ए एन न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर.
नांदेडच्या किनवट तालुक्यातील चिखली गावात आज पहाटे पाच वाजता वन विभाग आणि पोलिसांनी संयुक्त मोहीम राबवत लाखोचे चोरीचे सागवान जप्त केले आहे. जवळपास दोनशे पोलीस आणि वन कर्मचारी या मोहिमेत सहभागी झाले होते. मात्र या कारवाई दरम्यान वन तस्करांनी केलेल्या दगडफेकीत वन अधिकारी जखमी झाले असून पोलिसाच्या एका जीपची तोडफोडही झाली आहे. या कारवाई दरम्यान शासकीय कामात अडथळा निर्माण केल्याप्रकरणी अठ्ठावीस हल्लेखोराविरुद्ध किनवट पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले. मागील गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस विभाग सागवान लाकूड साठा प्रकरणी वन विभाग आणि अवैध ऑटोरिक्षे प्रकरणी प्रादेशिक परिवहन विभाग यांनी आज शुक्रवारी पहाटे चिखली बुद्रुक येथे संयुक्त कोम्बिंग ऑपरेशन केले. त्यात बहुतांश मुद्देमाल हस्तगत केला असून परंतु वन तस्करांनी या पथकावर दगडफेक करून सिंदखेड पोलिसाच्या गाडीच्या काचा फोडल्या. माहूरचे वन परिक्षेत्र अधिकारी जाधव यांच्या डोक्याला जबर दुखापत झाली. अनेक कर्मचारी जखमी झाले आहेत. हल्ला केल्याप्रकरणी अठ्ठावीस हल्लेखोराविरुद्ध किनवट पोलिसांमध्ये गुन्हे दाखल केले असून या विशेष मोहिमेत पोलीस विभागातर्फे फरार आणि पाहिजे असलेले आरोपीचा शोध घेण्यासाठी पोलीस पथक या मोहिमेत सामील झाले होते. ऑटोसह चोरीला गेलेल्या वाहनाच्या तपासकामी तसेच अवैध वृक्षतोड करून सागवान लाकडाची साठवणूक केल्याच्या माहितीवरून वन विभागाचे संयुक्त कोम्बिंग ऑपरेशन ब्ल्यू मूनसाठी पथक चिखली येथे बुद्रुक आज सकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास गेले होते. गावातील वन तस्करांनी पथकावर दगडफेक केली. या दगडफेकीत वन परिक्षेत्र अधिकारी जाधव व काही कर्मचारी जखमी झाले. दगडफेकीत सिंदखेड पोलीस स्टेशनच्या पोलीस वाहनाच्या काचा फुटल्या आहेत. पथकाने केलेल्या कारवाईत अंदाजे दोनशे घनफूट सागी कट साईज लाकूड आणि इमारती लायक पाच लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुसद वन विभागाचे उपवन संरक्षक बी एम स्वामी यांच्याकडे नांदेड वन विभागाचा तात्पुरता कार्यभार असल्याने त्यांच्या आणि पोलीस अधीक्षक नांदेड अविनाश कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक खंडेराय धरणे, पोलीस उपअधीक्षक रामकृष्ण मळघणे, सहाय्यक वन संरक्षक किनवटचे गणेश गिरी, वन परिक्षेत्र अधिकारी प्रमोद राठोड, वन परिक्षेत्र अधिकारी माहूर रोहित जाधव, वन परिक्षेत्र अधिकारी इस्लापूरचे सचिन धनगे, वन परिक्षेत्र अधिकारी आपारापेठचे उमेश ढगे, वन परिक्षेत्र अधिकारी स्ट्राईक फोर्स इस्लापूर अमोल काशीकर, परिवहन विभागातर्फे मोटर वाहन निरीक्षक तपकिरे व त्यांचे सहकारी सर्व वनपाल, वन किनवटचे पोलीस निरीक्षक बिर्ला, माहूरचे पोलीस निरीक्षक मुळे, सिंदखेडचे पोलीस निरीक्षक जाधव, सर्व वनरक्षक, दंगल नियंत्रक पथकाच्या दोन तुकड्या पोल बोलविण्यात आल्या. शंभर पोलीस अधिकारी व कर्मचारी आणि वन विभागाचे एकशे वीस अधिकारी व कर्मचारी या पथकात सहभागी झाले होते.